तर नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला कार्तिक एकादश म्हणजे आजच्या मोठ्या एकादशीचे महत्त्व सांगणार आहे. तर आजच्या एकादशीचे महत्त्व एकच आहे की वर्षातून दोन मोठ्या एकादशी असतात. एक म्हणजे आषाढी एकादशी, त्याला आपण देवशयनी एकादशी म्हणतो व दुसरी एकादश म्हणजे कार्तिकी एकादशी, त्याला आपण देवउठी एकादश म्हणतो. तर आषाढी एकादशीला म्हणजे देवशयनी, बघा देवशयनी म्हणजे त्या दिवशी भगवान विष्णू म्हणजे भगवान विष्णूंचे जे अवतार आहे श्री पांडुरंग, श्री विष्णू भगवान हे निद्रेस जातात, तेव्हा ते आराम करतात, निद्रेस जातात ते. व कार्तिकी एकादशीला म्हणजेच देवउठी, बघा देवउठी एकादशीला ते उठतात भक्तांच्या कल्याणासाठी, नव्या अवताराने ते उठतात व भक्तांचे सर्व इच्छा पूर्ण करतात भगवान विष्णू. सर्वांना कार्तिकी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.